संघमित्रा ढोके यांच्या नगर परिषद सावनेर ठेकेदाराविरोधात कारवाई करण्याबाबत आदेश. सहाय्यक आयुक्त गट अ, नगर परिषद प्रशासन नागपूर संघमित्रा ढोके यांनी जिल्हा सह आयुक्त, नगरपालिका प्रशासन नागपूर यांना नगर परिषद सावनेर येथे केलेल्या बोगस कामासाठी ठेकेदाराविरोधात कारवाई करण्याबाबत आदेश दिला आहे. सहाय्यक आयुक्त गट अ, नगर परिषद प्रशासन नागपूर यांना प्राप्त अर्जानुसार अर्जदार श्री सुभाष मसले, माजी नगरसेवक, नगर परिषद सावनेर व शहर अध्यक्ष, सावनेर जनकल्याण अन्याय भ्रष्टाचार समिती, महाराष्ट्र राज्य, सावनेर यांनी नगर परिषद सावनेर अंतर्गत सुरू असलेल्या बोगस कामाची दिनांक 12 मार्च 2025 रोजी तक्रार केली होती. वारंवार तक्रार करूनही नगर परिषदेचे मुख्याधिकारी बोगस काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करत नसल्याने, त्यांचे संरक्षण करीत असल्याने बेमुदत उपोषणावर बसण्याची परवानगी मागितली होती. उपरोक्त विषयांकित प्रकरण हे जिल्हा सह आयुक्त, नगरपालिका प्रशासन नागपूर यांच्या अधीनस्थ नगर परिषद संबंधित असल्याने याबाबत संबंधित सर्व शासन निर्णय व संचालनालयाची परिपत्रके, स्थायी निर्देश, आदेश व पत्रव्यवहार यांच्या अनुषंगाने आपल्या स्तरावरून नियमानुसार आवश्यक कारवाई तात्काळ करावी व केलेल्या कारवाईचा अहवाल तात्काळ संघमित्रा ढोके, सहाय्यक गट आयुक्त, नगर परिषद विभाग प्रशासन नागपूर यांच्या कार्यालयात सादर करावे, असा आदेश देण्यात आला आहे. आता बघावे लागेल की जिल्हा सह आयुक्त, नगर परिषद पालिका प्रशासन नागपूर हे नगर परिषद मुख्याधिकारी किरण बगडे व बोगस काम करणाऱ्या ठेकेदाराविरोधात कोणती कारवाई करतात, याकडे समस्त सावनेरवासियांचे लक्ष. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat 24 NEWS.